गेल्या काही काळात आपण जर मुंबईचा स्पेसिफिकली विचार केला तर इथे थोड्या प्रमाणात मराठी माणसाची गळचेपी होते असं दिसतंय. म्हणजे काही विशिष्ट समाज, काही विशिष्ट लोक, कबूतरखान्यासारखा मुद्दा असू दे किंवा मराठी माणसाचा त्याचा ओव्हरऑल रोजगार, धंदा आणि त्या अनुषंगाने असल्यामुळे तर मराठी माणूस कुठेतरी मुंबईपासून दूर जातोय, त्याची गळचेपी होते असं वाटतं एकीकडे. आणि दुसरीकडे सरकारची जी काही धोरणं आहेत, म्हणजे मध्यंतरी प्राथमिक शाळांमध्ये ते चौथीपर्यंतचं भाषा धोरण सरकारने जाहीर केलं, त्यानुसार थोडंसं इथे आपला इम्बॅलन्स होतोय असं वाटतं का?
पहिल्यांदा तर माझं मत असं आहे की मुंबईमध्ये मराठी माणसाची गळचेपी कोणीच करू शकत नाही आणि ती आम्ही कधी होई देणार नाही. हे खरं आहे की मुंबईमध्ये हे कॉस्मोपॉलिटन शहर झालं आहे. आजही इथली सगळ्यात मोठी पॉप्युलेशन ही मराठी स्पीकिंग आहे.
मराठी
देशभरातनं लोक आले आहेत, वेगवेगळे भाषा बोलणारे, वेगवेगळे सामाजिक परिवेश असलेले लोक आपल्याला या ठिकाणी दिसतात.
कम्युनिटी
पण प्रिडॉमिनंटली मुंबई मराठी आहे आणि ती जन्मभर मराठीच राहणार आहे. त्याचं मराठी पण कोणी घालवू शकत नाही. हे खरं आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या रिडेव्हलपमेंटच्या पॉलिसीज अशा होत्या की ज्या पॉलिसीजने मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर जायला मजबूर केलं.
बाहेर
पण आता आपण ज्या पॉलिसीज आणलेल्या आहेत त्यामुळे मराठी माणसाला मुंबईमध्येच घर मिळतं आहे, मोठं घर मिळत आहे, तो इथेच पुनर्वसित होतोय. त्यामुळे आता आपली मराठी लोकसंख्या इथनं कमी होण्याचं काही कारण नाही आहे. आता एक खरं आहे की कधी कधी काही कॉन्फ्लिक्ट तयार होतात, मराठी हिंदी तयार होतात, पूर्वी मराठी आणि साऊथ इंडियन कॉन्फ्लिक्ट व्हायचे, पण हे जेवढ्या मोठ्या प्रमाणात दाखवले जातात तेवढ्या मोठ्या प्रमाणात नाही आहे. कारण मुंबईच्या संस्कृतीमध्ये सगळे लोक गुण्यागोविंदाने नांदणारे आहेत. म्हणजे आपण बघा की गणेश उत्सव मराठी माणसाचा उत्सव आहे, अख्खी मुंबई साजरा करते. दांडिया गुजराती माणसाचा उत्सव आहे, मराठी माणूसही साजरा करतो, अख्खी मुंबई करते, कारण तो दांडिया नाही आहे, ते आमच्या देवीचं नवरात्र आहे, ते प्रगट आहे. त्यामुळे मुंबईमध्ये गोविंदामध्ये आता गोविंदा पथकं जी आहेत ही तर आपली मराठीमोळी संस्कृती आहे गोविंदा, पण त्या गोविंदामध्ये सगळेच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे असं काही कुठे खूप कॉन्फ्लिक्ट आहे असं माझं मत नाही आहे. हा, हे खरं आहे की आपली अस्मिता जपली पाहिजे, कारण शेवटी आपलं मराठीपण, आपली मराठी संस्कृती आणि आपली मराठी भाषा ही जर आपण जपली नाही तर ज्या गोष्टी आपण जपत नाहीत त्या गोष्टी हळूहळू क्षीण होत जातात.
कमी होत.
त्यामुळे ती क्षीण होऊ नये म्हणून त्याचा आग्रह राहायला पाहिजे आणि तो आग्रह आम्ही ठेवलेला आहे, तो आग्रह आमचा जीवनभर राहील.